Janhit TV News, बातमी प्रत्येकाच्या हिताची.
चित्रपटसृष्टीत सध्या एकच नाव गाजतंय, कांतारा चॅप्टर १. ऋषभ शेट्टीच्या या दमदार चित्रपटानं बॉक्स ऑफिसवर अक्षरशः धुमाकूळ घातला आहे. पहिल्या 2 दिवसांच्या यशस्वी कामगिरीनंतरही या चित्रपटाच्या कमाईचा वेग अजिबात कमी झालेला नाही. उलट शनिवारीही कांतारा चॅप्टर १नं आपल्या प्रचंड लोकप्रियतेचा ठसा कायम ठेवला आहे. सुरुवातीचा आठवडा संपण्याआधीच हा सिनेमा वर्षातील सर्वाधिक कमाई करणाऱ्या भारतीय चित्रपटांपैकी एक ठरला आहे. सॅकनिल्कच्या रिपोर्टनुसार कांतारा चॅप्टर १नं पहिल्याच दिवशी तब्बल 60 कोटी रुपयांची कमाई केली आणि सर्वांनाच थक्क केलं. भारतातील दिवसानुसार कमाई पाहिली तर पहिल्या दिवशी 61.85 कोटी, तर दुसऱ्या दिवशी शुक्रवारी 46 कोटी आणि शनिवारी 55 कोटी या 3 दिवसात चित्रपटानं देशांतर्गत बाजारात 162.85 कोटी रुपयांची एकूण कमाई केली आहे. शुक्रवारीच कांतारा चॅप्टर १ वर्षातील सर्वाधिक कमाई करणारा कन्नड चित्रपट ठरला. त्याने सु फ्रॉम सोच्या 92 कोटींच्या कमाईला मागे टाकलं. शनिवारी या चित्रपटाने सलमान खानच्या सिकंदर 110 कोटी आणि राम चरणच्या गेम चेंजर 131 कोटी या सिनेमांनाही मागे टाकलं. आणि आता कांतारा चॅप्टर १ 150 कोटींचा टप्पा पार करणारा चौथा कन्नड चित्रपट बनला आहे. 2025मध्ये विकी कौशलच्या छावा चित्रपटाने पहिल्या दिवशी 33.10 कोटींची कमाई करून बॉलिवूडचा विक्रम केला होता. पण कांतारा चॅप्टर १नं तो विक्रम अक्षरशः दुप्पट करत 60 कोटी जमा केले आणि बॉलिवूडला मागे टाकलं. पहिल्या 2 दिवसांतच आंतरराष्ट्रीय बाजारात चित्रपटानं 2.5 दशलक्ष डॉलर म्हणजे सुमारे 22 कोटी रुपयांची कमाई केली आहे. आठवड्याच्या शेवटी या आकड्यांमध्ये आणखी मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. कांतारा चॅप्टर १चं दिग्दर्शन आणि मुख्य भूमिका दोन्ही ऋषभ शेट्टी यांनी साकारली आहे. त्यांच्यासोबत Rukmini Vasanth, जयराम आणि Gulshan Devaiah यांच्या भूमिकाही प्रेक्षकांच्या पसंतीस उतरल्या आहेत. ॲनिमल फेम दिग्दर्शक संदीप रेड्डी वांगा यांनी ऋषभ शेट्टीचं खुलून कौतुक केलं. त्यांनी ट्विटरवर लिहिलं, कांतारा चॅप्टर १ हा खरा मास्टरपीस आहे. भारतीय सिनेमाने असं काही याआधी कधीच पाहिलं नव्हतं. त्यांनी बी. अजनीश लोकनाथ यांच्या पार्श्वसंगीताचंही विशेष कौतुक केलं आहे. कांतारा चॅप्टर १ हा 2022च्या स्लीपर हिट कांताराचा प्रिक्वल आहे. पहिल्या चित्रपटाने 15 कोटींच्या बजेटमध्ये 400 कोटी रुपयांपेक्षा जास्त कमाई केली होती.
नव्या चित्रपटाची कथा पहिल्या भागाच्या घटनांपूर्वी 1000 वर्षांपूर्वी घडते आणि प्रेक्षकांना एक भव्य, रहस्यमय आणि पौराणिक जगात नेते. Kantara Chapter 1 हा फक्त एक चित्रपट नाही, तर एक चित्रपटसृष्टीतील वादळ आहे. कच्चा, दिव्य आणि अढळ. ऋषभ शेट्टीनं पुन्हा एकदा सिद्ध केलं आहे की चांगली कथा आणि प्रामाणिक अभिनय असेल तर भाषा आणि सीमा काहीच अडथळा ठरत नाही. पुढील अपडेट्ससाठी पाहत रहा जनहित TV news.
Janhit TV news, बातमी प्रत्येकाच्या हिताची.